थोडक्यामध्ये म्हणेल की संपूर्ण शिकवलेला अभ्यास जो आहे त्याचा एका वाक्यामध्ये उत्तर ब्रह्मज्ञानाचं हे मत्स्येंद्रनाथ महाराजांनी तिथे मत्स्योदरातनंच महादेवांना दिलेले आहे. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, शालक निरंजन आदेश. असो वसुवीर्य दोन्ही भाग झाला, एक मच्छीने प्राशला, तव कवी नारायण संचोरणी वाहिला, गर्भ लागला वाढीस, दिवसानुदिवस नऊ मास, मच्छीने लोटिले जलोदरास, पुढे प्रसुतांडज सुरस, यमुना जळी व्हावे जी. म्हणजे पहा इथे किती सुंदर वर्णन येत आहे. इथून आता नवनारायणातले प्रथम अवतार म्हणजेच कवी नारायण मच्छिंद्रनाथ माऊली यांच्या आता जन्मस्थिती इथनं सुरुवात होत आहे. तो तिथे कथा एकवर्तिली श्री कैलास अपर्णा माऊली श्री शिवासी म्हणे कृपा सावली अनुग्रह मज द्यावाजी. तुम्ही जपता जो मंत्र तो मज द्यावाजी पवित्र, तेने करून मी चिर सनातनी मिरवेनजी. यानंतर कैलासावरती सुद्धा एक वेगळी घडामोड चालू आहे. माता पार्वती आणि शंकर महादेव या दोघांमध्ये आता वार्तालाप सुरू होत आहे आणि माता पार्वती म्हणजे उमा महेश्वर हा दोघांमध्ये एकमेकांची वार्ता चालू असताना माता पार्वती प्रभू शंकराला म्हणत आहे की मला तुम्ही स्वतः सनात व्हायचं आहे, तर मला सनात होण्यासाठी तुम्ही जो तुम्ही मंत्र जपता, जे ज्ञान तुम्ही ठेवता ते ब्रह्मज्ञान मला तुम्ही स्वतः द्या, जेणेकरून मी सुद्धा सनात होणार आहे. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, असा कोणता मंत्र आहे, अशी विचारणा माता पार्वती आता महादेवाला करत आहे. शिव म्हणे उमे ऐक, मी मंत्र उपदेशीन सकळी ग परी एकांत ठावा लौकिक, ऐसा जाण पाहिजे गे आपण म्हणे एकांत स्थान, तरी महेवरी शोधू आपण एक एकता दयागण अवश्य तिथे म्हणत असे. शिवजी म्हणजेच महादेव म्हणत आहेत की हे उमा, हे पार्वती, जे ज्ञान माझ्यापाशी आहे, जे ब्रह्मज्ञान जे सनात होण्यासाठी तुला महत्त्वाचं आहे ते मी तुला अवश्यपणे देईल, परंतु ते ज्ञान मी इथे देऊ शकत नाही, त्यासाठी मला एकांत स्थळ पाहिजे. मग असं एकांत स्थळ आपण कुठे शोधूयात, तर आपण ते पृथ्वीवरती शोधूयात, असे आता महेश्वर हे उमा पार्वतीला सांगत आहेत. मग सिद्ध करुणी नंदिकेश्वर हिंदता स्थाने महीवर श्रमणी वर्तता उमा ईश्वर यमुने तटी यमुनी पोहोचली. म्हणजे पहा, मग आता स्थान शोधण्यासाठी सर्वप्रथम नंदिकेश्वराला सज्ज केलेला आहे आणि महादेव आणि माता पार्वती माता हे नंदीवरती बसून आता पृथ्वीतलावरती एकांत स्थान शोधण्यासाठी येत आहेत. बरे आलेले कुठे आहेत, तर ते हिंडता स्थाने मयुरी श्रमणी वर्तता उमा ईश्वरी यमुने तटी येऊन पोहोचली. तर आता हे दोघंजण यमुना तीराच्या काठी येऊन पोहोचलेले आहेत, जिथे त्यांना एकांत स्थानही भेटलेले आहे. मग उतरवणी नंदिकेश्वरावरून येते नंदी ठेवी तटावरती उभयंता उतरवणी यमुने सरिती जवळी काठी बैसली. मग नंदी महाराजांना सुद्धा तटावरतीच ठेवून हे स्वतः दोघे जण म्हणजे महादेव आणि उमा पार्वती हे यमुनेच्या सरिती म्हणजे नदीच्या जवळ हे आता काठी बसलेले आहेत. तव तो यमुना जड एकांत तेथे मनुष्याची न मिळे जात, ऐसे पाहुणी शुद्ध एकांत ते स्थाना ईश्वरासी मानिले. मग महादेव आणि माता पार्वती यांनी यमुना नदीच्या काठी एक स्थान ज्याला एकांत स्थान म्हणूया असं स्थान शोधले आणि जिथे मनुष्य किंवा असं कोणताही पक्षी कुळ जीवजंतू नसेल असे एकांत स्थान हे दोघं जण आता बसलेले आहेत. परितो मच्छोदरात कवी नारायण नेऊनी त्यात पार्वती ते उपदेशित नाथ मंत्र संजीवनीसी, तिथे तो मंत्र उपदेशिता मच्छी तेथे होते सत्यता, तो उपदेश शब्दगर्भी तत्वता मच्छिंद्राने ऐकिला.
पहा, याच्यामध्ये सुंदर वर्णन येत आहे की ज्यावेळेस महादेव आणि माता पार्वती अशा एकांतस्थानी ज्या यमुना नदीच्या काठी बसलेले आहेत आणि महादेव हे त्यांच्याकडचं जे ज्ञान आहे, जे ब्रह्मज्ञान आहे, सनाथाचं ज्ञान आहे, हे माता पार्वतीला देत आहेत त्यांना सनाथ होण्यासाठी. मग हे जे ब्रह्मज्ञान आहे त्या मत्स्योदरी म्हणजे त्या यमुना नदीच्या काठी बसले असताना यमुना नदीमध्ये ती मच्छी किंवा ती मासोळी ही त्या यमुना नदीच्या काठी तिथेच तीरावरती रेंगाळत आहे. आणि हे सर्व ज्ञान जे महादेव आणि पार्वतीला दिलेले आहेत ते संपूर्णपणे जे गर्भामध्ये असलेले मच्छिंद्रनाथ महाराज आहेत त्यांनी ते ऐकलेलं आहे, असे ते वर्णन आपल्याला सापडते. ऐकले परिग्रहणचे झाले तेने करुणी ज्ञान प्रकटले मी तू पण सर्व सरले सर्वच ब्रह्म सनातन. म्हणजे पहा, नुसतं ज्ञान ज्यावेळेस ऐकले गेलं म्हणजे महादेव कथन करत असलेली पार्वती मातेला जे ज्ञान देत होते ते संपूर्णपणे मच्छिंद्रनाथ महाराजांनी मत्स्योदरी असतानाच ऐकलेले आहे. त्यामुळे त्यांच्या अंगी हे जन्माच्या पूर्वीच हे ज्ञान प्रकट झालेले आहे. त्यामुळे जे सर्व मी तू पण आहे हे पूर्णपणे बाजूला सरलेले आहे आणि सर्व ब्रह्म सनातन झालेले आहे. ज्याला आपण म्हणूया कणकणमध्ये परमेश्वर आहे याचं ज्ञान हे मत्स्येंद्रनाथ महाराजांना तिथे ग्रहण झालेले आहे. असो शिव पार्वती पुसर की कैसे चोच उपदेशात तुते सापडेल खूण ते माते बोलून दावी अपर्णे तू. ऐसे शिव तिथे पुसरा तो आधीच मच्छिंद्र झाला बोलता म्हणे महाराज आदिनाथा ब्रह्मचोज मिरवेल. म्हणजे पहा, जे दिलेलं ब्रह्मज्ञान आहे हे माता पार्वतीला समजले आहे का हे पाहण्यासाठी ज्यावेळेस महादेव म्हणजे शिवशंकर हे माता पार्वतीला एक प्रश्न विचारतात आणि सांगतात जो मी प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर तुम्हाला दे. आणि हा प्रश्न ज्यावेळेस माता पार्वतीला महादेव विचारतात तर पार्वतीच्याच पूर्वी मच्छिंद्रनाथ महाराज या प्रश्नाचं उत्तर देतात जे मत्स्योदरी आहेत. याही पुढे जाऊन ते म्हणतात आता किंबहुना चराचर असे स्वरूपी वृत्ती साकार नगनो हे हेमची सार अब्रह्म भुवनापासून. म्हणजे जे ब्रह्मज्ञान आहे त्याचं सार, त्याचं तत्व थोडक्यामध्ये म्हणेल की संपूर्ण शिकवलेला अभ्यास जो आहे त्याचा एका वाक्यामध्ये उत्तर ब्रह्मज्ञानाचं हे मत्स्येंद्रनाथ महाराजांनी तिथे मत्स्योदरातनंच महादेवांना दिलेले आहे. ऐसे शिवा ऐकता वचन जळी पाही चाकाटोन तो मच्छोदरी नारायण कवी महाराज समजला. जेव्हा हे उत्तर महादेव ऐकतात तेव्हा महादेव सुद्धा चकाकतात. त्यांना इथे म्हणूयात की त्यांना सुद्धा आश्चर्य वाटले की उत्तर कोणी दिलेलं आहे, कारण इथे मनुष्य किंवा ज्याला म्हणू प्राणी मात्रा इथे कोणीच नाही आहे. जे मी ब्रह्मज्ञान दिले ते तर फक्त पार्वतीपुरते दिले, तिच्यापुरते मर्यादित असलेले. मग पार्वती मातेने उत्तर देण्यापूर्वीच हे उत्तर कोणी दिले, त्यासाठी शिवजी म्हणजेच कोण महादेव हे चकाकून पाहत आहेत की कोणी हे उत्तर दिले. आणि ज्यावेळेस महादेव हे अंतर्ज्ञानातनं किंवा सूक्ष्म रूपातनं पाहतात तेव्हा त्यांना कळते की इथे जो आहे हा कवी नारायण प्रत्यक्ष या मत्स्योदरी आहे, म्हणजेच कोण मच्छिंद्रनाथ महाराज. मग शंकर बोलते झाले त्याते म्हणती महाराज तू आहेस येथे तरी मम उपदेशाचा तुते लाभ झाला कविराया. परी हे फारच झाले अपूर्व पुढे ऐका आनंद प्रभ मंत्र उपदेश गौरव दत्तमुखी करविन मी. म्हणजे महादेव किंवा हे महादेवाचीच लीला आहे. महादेव इथे मच्छिंद्रनाथ महाराजांना बोलतायत की हे महाराजा म्हणजे मच्छिंद्रनाथा, जो मी उपदेश केला याचा लाभ हा तुला अवश्य झालेला आहे. हे कविराया, हे जे झालेले आहे हे फार अपूर्व झालेले आहे आणि याचं जे आनंद पर्व आहे हा आनंद पर्व मी कसा साजरा करेन, ज्यावेळेस तुझ्या कानामध्ये दत्त महाराजांमार्फत मी मंत्र देईन, म्हणजेच दत्त महाराजांना तुझ्या कानामध्ये मंत्र देण्यासाठी मी त्यावेळेस सांगेल तेव्हा हा आनंद पर्व किंवा जो तुला उपदेश मी सांगत असलेला प्राप्त झालेला आहे त्याचं थोडक्यामध्ये जे ज्ञान आहे तो आनंद व्यक्त मी करणार आहे, परंतु केव्हा, ज्यावेळेस तुला स्वतः दत्त महाराज मंत्र अनुग्रह हे तुझ्या कानामध्ये देतील, असं म्हणून महादेव तिथून उठलेले आहेत. तरी तुझा जन्म झाली या पाठी बद्रिकाश्रमी यावे शेवटी, तेथे तू ते देईन भेटी सर्व सामग्री सचिन्य. म्हणजे महादेवाने प्रभू श्री मत्स्येंद्रनाथांना सांगितलेले आहेत की बद्री केदारला ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुला जो नाथ संप्रदाय सुरुवात होणार आहे त्याची जी चिन्ह आहे, त्याची जी सामुग्री आहे हे संपूर्णपणे मी तुला तिथे प्रदान करेल. म्हणजे ज्याला म्हणूयात आपण की नवनाथांमधले सर्वात प्रथम नाथ कोण येतात तर ते सुद्धा आदिनाथ म्हणजे महादेवच आहेत. महादेवांपासूनच उत्पन्न हा नाथ संप्रदाय आहे आणि नाथ संप्रदायांचे जे आदिनाथ म्हणजे शंभू म्हणजे महादेव यांनीच हे दिलेले संपूर्णपणे खूणयुक्त चिन्ह आहेत जे आपण नाथ संप्रदायामध्ये धारण करतो. ऐसे बोलून आदिनाथ स्वस्थाना गेला अपर्णे सहित येरीकडे गर्भ मच्छोदरात तोच मंत्र गोखीत असे. असे बोलून महादेव हे कैलासामध्ये गेलेले आहेत नंदी आणि माता पार्वतीसह. परंतु महादेवाने जो दिलेला मंत्र आहे किंवा महादेवाने जे दिलेलं ज्ञान आहे ते मत्स्योदरी मच्छिंद्रनाथ महाराज हे कंटिन्यूपणे घोकत आहेत. या परी भरता पूर्ण दिवस मच्छीने प्रसूत कुळ समय असा अंड सांडून जळता असं मच्छी गेले जळ तरी. म्हणजे ज्यावेळेस प्रसूत समय हा पूर्ण झाला त्यावेळेस याच मच्छीने म्हणजे या माशाने एक अंडे हे यमुना नदीच्या तीरावरती घातली आणि ती मच्छी ते पाण्यामध्ये लुप्त झाली. असो अंडे सांडून तीरास मच्छी गेली जळतरास त्यात काही लोटले दिवस यमुना यमुनात्री महाराजा. अशा तऱ्हेने मत्स्येने जे कार्य आहे ते पूर्ण केलेले आहे. मच्छिंद्रनाथ महाराजांचा आता जन्म हा होणार आहे. हा मग मच्छीने जसे की ते उदाहरण येते की त्या माशाने जे अंड घातले, जे अंडे होते ते माशाने एका यमुना नदीच्या काठी हे घालून ते मत्स्य ती मच्छी ही पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. आणि इथून पुढची जी कथा आहे ज्याला आपण म्हणू मच्छिंद्रनाथ महाराजांचा जन्म हा त्या मच्छीच्या अंड्यातून होणार आहे, त्याची कथा आता इथून पुढे वर्तणार आहे. ती कथा काय आहे किंवा मच्छिंद्रनाथ महाराजांचा जन्म कशा पद्धतीने होतो, त्यांची जन्म होतानाची जी स्थिती आहे ती काय आहे, या संपूर्ण गोष्टी आपण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आशा आहे आजच्या भागामध्ये जे निरूपण करण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला निश्चितपणे आनंद झाला असेल आणि ऐकायला सुद्धा आवडलेला असेल. आपल्या चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका आणि दररोज आपल्या चॅनलवरती नवनाथ भक्तिसारवरती किंवा अध्याय किंवा ओव्या किंवा पंक्ती याचं पूर्णपणे विश्लेषण करणारं आणि अध्याय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजता यावे या अनुषंगाने हा आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे दररोज सकाळी आठ वाजता प्रदर्शित होणारे नवनाथ भक्तिसारचे जे अध्याय आहे त्याचं निरूपण, त्याचं प्रबोधन आहे हे अवश्यपणे पाहण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. सतनमो आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.